GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी येत्याच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शासकीय कोषागारातून अतिशय महत्त्वपूर्ण असे आदेश पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी निर्गमित झालेले आहेत. काय आहे ते आदेश आणि या आदेशाच्या अनुषंगानं कोणती ती गोड बातमी पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट्स ज्या आहेत त्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या august pension संदर्भात, कुटुंब निवृत्ती वेतन संदर्भातले महत्त्वपूर्ण असे एक परिपत्रक आदेश निर्गमित झालेले आहेत. अनेक पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या august पेन्शनसोबत महागाई भत्ता थकबाकी संदर्भात प्रश्न आपल्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होते आणि या संदर्भातले महत्त्वपूर्ण असे आदेश आज निर्गमित झालेले आहेत. या दृष्टीनं 2025-26 म्हणजेच ऑगस्टचं पेन्शन, कुटुंब निवृत्ती वेतन संदर्भातलं अनुदान निर्गमित करणारे हे महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित झालेले आहेत. त्यामुळे निश्चितच राज्यातील पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा august paid in August जो पगार आहे, म्हणजे 26 ऑगस्ट रोजी वेतन पेन्शन संदर्भात जो GR अगोदरच निर्गमित झालेला आहे, तर 26 ऑगस्ट रोजी कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचं, पेन्शनधारकांचं पेन्शन जे आहे ते कुटुंब निवृत्ती वेतन जे आहे ते आता वेळेवर होण्याचा मार्ग या शासन GRच्या माध्यमातून, आदेशाच्या माध्यमातून मोकळा झालेला आहे. कारण पेन्शनधारकांना August paid in August pension, कुटुंब निवृत्ती वेतन आणि सोबत 7 महिन्याची थकबाकी जी आहे ती या august pension कुटुंब निवृत्ती वेतनासोबत मिळणार आहे. आणि त्या संदर्भातलं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतन संदर्भातला जो निधी जो आहे तो निर्गमित करणारा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. या अगोदरच 21 ऑगस्टला निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन 26 ऑगस्ट रोजी देण्यासंदर्भातला निर्णय वित्त विभागाने घेतलेला आहे आणि या अनुषंगानं जे अनुदान आहे ते अनुदान निर्गमित व्हायचं होतं, वितरित व्हायचं होतं आणि या संदर्भातलं अनुदान वितरित करणारा हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय, शासन आदेश शासकीय कोषागारातून काढावायचं तातडीचं ज्ञापन निर्गमित झालेलं आहे आणि त्यामुळं निश्चितच राज्यातील पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना, विशेषतः जे जिल्हा परिषद कर्मचारी आहेत, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत, पेन्शनधारक आहेत, त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन आदेश निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.